तर आज चला बघा, आपल्यात काहीतरी नवीन हाय. पाऊस पडतोय हा का चुलीवर कसं काय हाय कणस.
हाय. कशा काय हाय भात.
पनीर आणतो आणि कोलमचा तांदूळ आणतो, मसाला राईस.
हा. कणस भाजायची तयारी चालली आज कणस. तर आता झाल्या त्या भाकरी विकरी आपल्या. तर म्हणलं चांगल्या वातावरणात असं लेकरं ते जेवण करते ते इकडं.
गाडी भेटेल का आता?
तर पडतोय पाऊस
इकडे इकडे. ए मम्मी, हिला दाखव की.
आणि इकडं पावसात आपली अशी चूल पेटलेली आहे.
ए ए मम्मी, हिला दाखव की.
हो. हा, हो का, ते चष्मे झाले आजपासून. कसं काय आहे? तर या नक्कीच कणस खायला. आपण बी आणले शेजारच्यातनं.
कमेंट करा, फुलं करा. आमचं असते असलं. आमचं शेण म्हणतात, कमेंट करा, फुलं करा, कमेंट करा, फुलं करा.
शहरातल्या माणसांना असं मिळत नाही का नाही, खेड्यातलं बरं ऐकणार रानावानात राहणार कणस बिनस खायला मिळते ते मस्त पैकी.
मस्त.
काय म्हणाल ते सगळं ताज. तर अशी भाजते ते बाया कणस आपले. बघा आता निसा मकाचा सीझन आहे, तर किती बी कणस खावा आणि किती बी करा. पण मलाच आवडते ते, आमच्या घरात कोणालाच आवडत नाही ते. मग ते तर खातच नाही.
मला आवडते मम्मी.
तर तुम्ही का खात नाही?
नाही, माझं पोटात दुखतं ते खाल्ल्यावर.
पोटात दुखतं तर त्याला डायरेक्ट दवाखान्यातच न्यावं लागतंय.
इतकं भारी.
पोट दुखतं त्यांचं, त्याच्यामुळे ते खात नाही. तर ताई, तुला का आवडत नाही ते?
नाही आवडत मला.
तिला बी नाही ते आवडत. दादा, तुला कसं आवडते ते?
लय भारी असतं खायला.
चकुली तर गेली बघा घरात आता. लय भारी असतंय म्हणताय ते तर खायला.
मला पण नाही आवडत.
का?
कधी म्हणजे खाल्ले पण नाही आवडत मला.
नाही, खाल्लंय पण आहे तर. पण चुलीवरला कसलं भारी लागतंय चुलीवर कसं सगळे.
चुलीवरच चांगलं लागतं गॅसपेक्षा.
तर वाळलं सरपण ते का मग अशी जाऊन आणलं होता, कडा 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 मोडत आहे का हा का. तर आता हे घरात ठेवायचं, आता पाऊस पडायला लागलाय.
अरे
मी म्हणलं माझ्या पुरत्या दोन भाजते माझे मी, बाकीचं ठेवते. तर सीझन मध्ये आमचं असंच असतंय बघा.
तांदूळ आणला ना पप्पा? हा? नाही आणलं.
कसं काय तडा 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 तडा.
राहू दे ना, मग आता परवा करतो, मग उशीर झाला. ना ना.
अगं
नाना नसते येत आता पावसात. तर ती म्हणते तर पनीर आणायचं तुम्ही मस्तपैकी पनीर ती करा. तर बरं म्हणलं करा, करतो. पण टिपकाच यायला लागलाय. तर इथं उभा राहिला ते असं.
करून घ्यायसाठी तुम्हाला तुम्हाला.
तर मला अशा कमेंट आल्या की नवरा नशिबाला आपल्या चांगला असल्यावर एक सगळं नंबर. तर माझ्यात लाखात एक नंबर नवरा बघा माझ्या नशिबाला चांगला आहे.
पदू.